आणि आता राज्यात नेमकं काय काय घडलंय जाणून घेणार आहोत प्रतिनिधींकडून.
अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. अजितदादांच्या विमानाचा अपघात नेमका कसा झाला हा महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला पडलेला प्रश्न आहे. याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आमदार रोहित पवार यांनी केलाय. यासाठी रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेत अनेक तांत्रिक प्रश्न उपस्थित केलेत. यामुळे या अपघाताभोवती संशयाचं धुके अधिक गडद झालं आहे. रोहित पवारांनी काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत अजितदादांच्या विमान अपघाताचा एक नवीन व्हिडिओ देखील सर्वांसमोर आणला. विमान अपघाताचे हे नवीन CCTV footage अंगावर शहारा आणणार आहे. बारामती विमानतळावरील CCTV कॅमेऱ्यात हा अपघात कैद झालाय. रनवे 11 वरील विमान कोसळतानाचं ही CCTV footage आहे, ज्यामध्ये विमान कोसळताना दिसत असून काही सेकंदात त्याचा स्फोट होताना दिसतोय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की त्या दिवशी बारामती विमानतळ परिसरात दाट धुकं होतं. अजितदादांचे विमान वेगाने जमिनीवर आदळते आणि क्षणात आगीचा भडका उडतो, हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. या घटनेने अपघात ही तांत्रिक निष्काळजीपणा असे अनेक प्रश्न निर्माण केले आहेत.
राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलेला असताना शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे ह्या देखील दिल्लीला तातडीने रवाना झाल्यात. दिल्लीमध्ये काहीतरी महत्त्वाच्या कामानिमित्त ते आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि जय पवार, त्याचबरोबर रोहित पवार देखील दिल्लीमध्ये दाखल झाले. वेगवेगळ्या कारणांनी पवार कुटुंबीय हे दिल्लीमध्ये आले असतानाच शरद पवार हे पुण्याच्या रुबी हॉल रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचं लक्षात घेताच सुप्रिया सुळे देखील दिल्लीकडे रवाना झाल्या. सुप्रिया सुळे यांचा दिल्ली दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार यांनी देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर आज दिल्लीमध्ये रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत अजित पवार यांच्या झालेल्या अपघाताबाबत अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले. त्यामुळे एकूणच काय अख्खच्या अख्ख पवार कुटुंबच दिल्लीमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळालं. पवार कुटुंबियांचं दिल्ली दौऱ्याचं कारण अद्यापही स्पष्ट नाहीये. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती आणि त्या पार्श्वभूमीवरती होणाऱ्या हालचाली यावरती आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं 28 जानेवारीला विमान अपघातामध्ये निधन झालं. त्यानंतरनं अजित पवारांचं बारामतीमध्ये एक स्मारक करण्यासंदर्भात शरद पवार, पार्थ पवार, जय पवार यासह त्यांच्या परिवारांच्या सदस्यांची बैठक झाली. विद्याप्रतिष्ठान प्रांगणातच त्यांचं एक मोठं आणि भव्य असं स्मारक करावं असा विचार या संपूर्ण परिवाराचा होता.
पण नेमक्या याच विषयावरनं पवार कुटुंबियांमध्ये विशेषतः जय पवार आणि पार्थ पवारांमध्ये आता मतभिन्नता दिसून येते. अजित पवारांचं स्मारक किंवा संग्रहालय कुठे उभा करायचं यावरनं जय पवार आणि पार्थ पवार यांची वेगवेगळी मतं आहेत. जय पवार यांचं मत आहे की अजित पवार यांचं संग्रहालय पुण्यात करा आणि स्मारक बारामतीत असावं अशी भूमिका आहे. तर पार्थ पवार यांच्याकडून वेगळी भूमिका मांडण्यात येते. पार्थ पवार हे अजित पवारांचे संग्रहालय आणि स्मारक दोन्ही एकाच ठिकाणी म्हणजे बारामतीत उभं करावं या मतावर आहेत. परंतु अजित पवार यांचे पुणे जिल्हा आणि पुणे शहर यावरही प्रचंड प्रेम होते. त्यामुळे अजित पवारांचं संग्रहालय पुणे येथे असावं असं जय पवारांचं म्हणणं आहे. अजित पवारांचं स्मारक आणि संग्रहालय कुठे करावं यावरनं वेगवेगळी मतं भलेही आत्ता पार्थ आणि जय पवारांमध्ये असले तरी याचा अंतिम निर्णय सुनेत्रा पवारच घेतील असं म्हटलं जात आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये याबाबतची अधिक स्पष्टता दिसून येणार आहे.
देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेवर महायुतीने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. भारतीय जनता पार्टीकडून रितू तावडे तर शिंदेच्या शिवसेनेकडून संजय घाडी यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे तब्बल 44 वर्षानंतर भाजपने महापौरपद आपल्याकडे खेचून आणलं आहे. मुंबई महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी 7 फेब्रुवारी 2026 रोजी अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडली. भाजपकडून रितू तावडे आणि शिंदे गटाकडून संजय घाडी यांनीच केवळ आपले अर्ज दाखल केले होते. विरोधी पक्षांनी आपला उमेदवार उभा न केल्याने ही प्रक्रिया बिनविरोध पार पडली. यानंतर 11 फेब्रुवारी रोजी अधिकृतपणे या नावांची घोषणा करण्यात आली. रितू तावडे या भाजपकडून एक आक्रमक आणि अभ्यासू चेहरा असल्याचं सांगितलं जात आहे. तर रितू तावडे यांनी या आधी देखील मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचं अध्यक्षपद भूषवलं आहे आणि त्यामुळे दोघांकडेही मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराचा चांगलाच अनुभव आहे.
इतिहासात पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेची सत्ता हस्तगत करून बुधवारी महापालिकेवरती भाजपचा महापौर विराजमान झाला. भाजपच्या रितू तावडे यांची बुधवारी अधिकृत महापौर म्हणून निवड करण्यात आली. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेवरील प्रशासक राज संपुष्टात येऊन सत्ता लोकप्रतिनिधींच्या हाती आलेली आहे. मात्र सत्तारोहणाच्या पहिल्याच दिवशी भाजपा आणि ठाकरे गटांच्या नगरसेवकांमध्ये खडाजंगी बघायला मिळाली. भाजपच्या नगरसेवकांनी हुतात्मा चौक येथे जाऊन संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांना आदरांजली वाहिली आणि त्यानंतर महायुतीचे सर्व नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत आले. पालिका सभागृहात महायुतीचे नगरसेवक आल्यानंतर जोरदार शंखनाद करण्यात आला. भाजपच्या महापौरांच्या सत्तारोहणाच्या या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते आणि यामुळे भाजपाच्या नगरसेवकांच्या अंगात प्रचंड उत्साह संचारला होता. यावेळी भाजपच्या नगरसेवकांनी जय श्रीराम आणि मोदी मोदीच्या घोषणा देऊन पालिका सभागृह डोक्यावर घेतले. भाजपच्या नगरसेवकांकडून मोदी मोदीचा जयघोष थांबतच नव्हता, तेव्हा समोर असलेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी भाजपाच्या मोदी पाठोपाठ अचानक चोर है चोर है अशा घोषणा सुरू केल्या. ठाकरे गटाच्या या अनपेक्षित पावित्र्यामुळे भाजपा नगरसेवकांनी मोदी मोदीच्या घोषणा थांबवल्या. मात्र लगेचच भाजपच्या नगरसेवकांनी देवाभाऊ देवाभाऊ नावाचा गजर सुरू केला. त्यावर कोणीही चोर है चोर है घोषणा देण्याची हिंमत दाखवली नाही. मात्र ठाकरे गटाच्या नगरसेवकांनीही ठाकरे ठाकरे नावाचा जयघोष सुरू केला. या घोषणांमुळे पालिकेचे सभागृह दणाणून गेले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यासोबतच मुंबई भाजपा प्रदेशाध्यक्ष अमित साटम गॅलरीत बसून शांतपणे हा संपूर्ण प्रकार बघत होते. पहिल्याच दिवशी हे दोन्ही पक्ष समोरासमोर आल्याने आता येत्या काळात देखील या दोन्ही पक्षांमध्ये खडाजंगी निर्माण होण्याचे चिन्ह दिसून येत आहे.
चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना ठाकरे गटानं भाजपला पाठिंबा दिल्यानंतर एकच चर्चा राज्यभर रंगली आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाणार नाही अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची असताना चंद्रपूरमध्ये घेतलेल्या भूमिकेवर काँग्रेसकडून टीका करण्यात आली आहे. मात्र आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आहे. 27 नगरसेवक चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये निवडून आणून सुद्धा काँग्रेसला सत्ता आणता आली नाही, याची काँग्रेसला लाज वाटली पाहिजे असंही संजय राऊत म्हणाले आहेत. त्यामुळे तुम्हाला जे पाठिंबा देणार होते त्यांना सुद्धा वेगळा निर्णय घ्यावा लागल्याचंही संजय राऊत पुढे म्हणाले. त्यामुळे शिवसेनेला दोष देण्यात काही अर्थ नसल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाऊ नका असं सांगण्यात आल्याचंही संजय राऊत यांनी सांगितलं आहे. मुंबईमध्ये गेल्यानंतर आम्ही या मुद्द्यावर चर्चा करणार असल्याचंही संजय राऊत म्हणतात. आणि या संपूर्ण प्रकरणानंतर काँग्रेसच्या चंद्रपूरमध्ये जे दोन गट निर्माण झाले, प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांच्यातला जो संघर्ष पेटला त्यामुळे काँग्रेसला सत्ता गमवावी लागली असंही संजय राऊत म्हणाले आहे. दिल्लीपर्यंत हा वाद पोहोचूनही वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्या भूमिकेत कोणताच बदल झाला नाही हे सुद्धा गंभीर असल्याचं संजय राऊत पुढे म्हणाले. चंद्रपूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे शिवसेनेची अडचण झाली आहे. काही झालं तरी भाजपसोबत जाऊ नका अशा सूचना उद्धव ठाकरेंनी स्थानिक नेत्यांना दिल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं. मात्र स्थानिक पातळीवर या निर्णयाने ठाकरे गट म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष चांगलाच अडचणीत आला आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अलीकडेच झालेला कार्यक्रम विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमुळे चर्चेत आला. या कार्यक्रमात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी संघाची भूमिका, कार्यपद्धती आणि समाजातील योगदान याविषयी मार्गदर्शन केले. दरम्यान या उपस्थितीवरून राजकीय प्रतिक्रिया उमटल्याचेही बघायला मिळाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या कार्यक्रमावर टीका करत उपस्थितीमागील कारणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
सरकारच्या दबावामुळे किंवा भीतीपोटी अनेक जण कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याचा टोला त्यांनी लगावला. यावर आता महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी प्रतिक्रिया देताना राज ठाकरेंना डिवचलं आहे. संघाच्या कार्यक्रमात आलेले मोदींना घाबरून नाही आले. राज ठाकरे यांचा मी आदर करतो. मला असं वाटत आहे की राज ठाकरे नरेंद्र मोदींना जास्तच घाबरले आहेत. त्यांनी घाबरलं नाही पाहिजे. त्यांनी मोदीजींच्या जवळ गेलं पाहिजे. मोदीजींसाठी सर्व जनता समान आहे. ज्याप्रमाणे रामाला त्यांची सर्व प्रजा समान होती, त्याप्रमाणे मोदींना देखील सगळे समान आहेत. राज ठाकरे माझ्या लहान भावासारखे आहेत. ते खूप चांगले कडक नेते आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, मोदींना घाबरू नका. घाबरायचं असेल तर चुकीचे कामं करण्यास घाबरा, असंही भगतसिंग कोश्यारी यांनी म्हटलंय. त्यामुळे राज ठाकरे विरुद्ध कोश्यारी असा आता सामना रंगला. त्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकीय मुद्द्यांवर भगतसिंह कोश्यारी यांनी वक्तव्य केल्याने पुन्हा कोश्यारी हे चर्चेच्या केंद्रस्थानी बनले आहे.
अजित पवार यांच्या विमान अपघाताला 13 दिवस पूर्ण झाले असून या घटनेवरून राज्याच्या राजकारणात नवनवीन प्रश्न उपस्थित होत आहेत. हा अपघात होता की घातपात याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. विविध नेते आणि पक्षांकडून यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी काल मुंबईत पत्रकार परिषद घेत जवळपास 1.5 तासांचं सविस्तर सादरीकरण केलंय. यावेळी त्यांनी अपघातामागे 100% घातपाताचा संशय व्यक्त करीत 3 ते 4 महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. या आरोपांमुळे प्रकरण अधिकच चर्चेत आलं आहे. दरम्यान बारामती येथे नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच DGCA कडून बारामती विमानतळाची पाहणी करण्यात आली. विमानतळाची सुरक्षा व्यवस्था, धावपट्टीची स्थिती, तांत्रिक सुविधा तसेच आपत्कालीन यंत्रणेची सखोल तपासणी करण्यात आली आहे. विमानतळ सुरक्षित आहे की नाही याबाबतचा अंतिम निर्णय पाहणीनंतर तयार होणाऱ्या अधिकृत अहवालावर अवलंबून असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे.
सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भाजपला मोठं यश मिळालं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोठा विजय मिळाला. याच विजयाबद्दल बोलत असताना आणि माळशिरसच्या निकालावर भाष्य करताना माजी आमदार राम सातपुते यांच्या हत्येचा कट रचला गेल्याची धक्कादायक माहिती गोरे यांनी पुढे आणली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या दाव्यानंतर माजी आमदार राम सातपुते यांनी त्यांच्या हत्येच्या कटासंदर्भात माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली. आपल्या हत्येच्या कटाचा सूत्रधार मास्टर माइंड अर्जुनसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील आहे असा आरोपही त्यांनी केला. याबाबत आपल्याला नुकतीच माहिती मिळाली देखील सातपुते सांगत आहेत. गेल्या 3 दिवसापासून माळशिरस तालुक्यात संपूर्ण पोलीस यंत्रणा तळ ठोकून आहे. काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी देखील करण्यात आली असल्याचं सातपुते सांगत आहेत. भविष्यात आपल्या जीवाला जर काही झाले तर त्या संदर्भात आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांना चिठ्ठी लिहून कळवले असल्याचंही सातपुते सांगत आहेत. सातपुते आणि मोहिते पाटील अशा वादात आणि या झालेल्या आरोपांमुळे आगामी काळात सोलापूर जिल्ह्याचं राजकारण मोठं ढवळून निघणार हे मात्र निश्चित.
भारतातील सर्वात पहिल्या मेलेडी रोडचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलेला आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने ओळखला जाणारा कोस्टल रोड या ठिकाणी जे आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून एक संकल्पना जी आहे ती राबवण्यात आलेली आहे. ज्यावेळी आपण नरिमन पॉईंटच्या दिशेने बँड्राच्या दिशेने जात असतो आणि याच वेळी 500 मीटरच्या अंतरावरती जे आहे ते या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मेलेडी रोडची या ठिकाणी संकल्पना आहे ती राबवण्यात आलेली आहे. मेलेडी रोडच्या पट्ट्यावर ज्यावेळी गाडी आपली येते त्याचवेळी जे आहे ते स्लम डॉग चित्रपटाचा जो गाणं आहे जय हो या ठिकाणी आपल्या ऐकू येणार आहे. आणि याच वेळी जे आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून 500 मीटरवरती, 100 मीटरवरती आणि 60 मीटर अंतरावरती जे आहे ते या ठिकाणी फलक जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आणि त्यामुळे पहिला जो प्रकल्प जो आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कोस्टल रोड या ठिकाणी जे आहे ते राबवण्यात आलेला आहे. जपानमध्ये सर्वात पहिला जो आहे तो हे प्रकल्प जो आहे तो राबवण्यात आला होता.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात आता दररोज सायंकाळी 7 वाजता एक वेगळा सायरन ऐकू येणार आहे. पण हा सायरन आपत्कालीन इशाऱ्यासाठी नव्हे तर डिजिटल ब्रेकसाठी असणार आहे. विद्यार्थ्यांना मोबाईल, टीव्ही आणि इतर मनोरंजनाच्या माध्यमांपासून किमान 1.5 तास दूर ठेवण्यासाठी राहुरी नगरपालिकेनं अधिकृतरित्या हा ठराव मंजूर केला आहे. मोबाईलच्या अतिवापरांमुळे मुलांमध्ये संवाद कमी झाला. पालक आणि मुलांमध्ये नातं मजबूत व्हावं यासाठी हा महत्त्वाकांक्षी निर्णय जो आहे तो राहुरी नगरपालिकेनं घेतलेला आहे. राहुरीतील या निर्णयाला पालकाकडनं किती प्रतिसाद मिळतो आणि हा प्रयोग राज्यासाठी आदर्श ठरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं 12वीची लेखी परीक्षा मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील 5 जिल्ह्यातून 454 परीक्षा केंद्रावरून 1,90,592 तर लातूर विभागातील 3 जिल्ह्यातील 253 परीक्षा केंद्रावरून 96,496 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. अशातच सामूहिक कॉपीचा धक्कादायक प्रकार कन्नड तालुक्यात घडला आहे. 12वी परीक्षेत विद्यार्थी चक्क एकमेकांच्या उत्तरपत्रिका पाहून लिहित होते आणि हे सर्व केंद्रावरील शिक्षकांच्या सहकार्यानं सुरू होतं. सामूहिक कॉपीचा हा धक्कादायक प्रकार पहिल्याच दिवशी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील जैतापूर येथील राष्ट्रीय उच्च माध्यमिक विद्यालय केंद्रावर समोर आला आहे. सामूहिक कॉपीचा हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला असून आता शिक्षण विभागाकडून केंद्र संचालकांसह 19 जणांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया देखील रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यासह जालन्यातही कॉपी प्रकरणी एकाच पथकाकडून 6 विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रावर उपलब्ध CCTVच्या आधारे संपूर्ण प्रकरणाची सखोल तपासणी करण्यात आली आहे. शिक्षकच सामूहिक कॉपी प्रकरणात सहभागी असल्याचं लक्षात येताच CCTV footage शिक्षण विभागानं ताब्यात घेतले आणि कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. परीक्षा केंद्रावरील प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता शिक्षण विभागानं तात्काळ निर्णय घेत या परीक्षा केंद्रावरील संपूर्ण स्टाफ बदलला. केंद्र प्रमुखांसह 14 व 2 सहाय्यक असे 17 कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. पुढील सर्व पेपर शिस्तीत नियमानुसार पार पडाव्यात यासाठी नव्यानं नियुक्त कर्मचाऱ्यांना करण्यात आल्याचं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
बीड जिल्हा पोलीस दलात 174 रिक्त पदांसाठी आज पोलीस भरती प्रक्रिया जी आहे ती पार पडली. याच दरम्यान एक धक्कादायक घटना समोर आली, ती म्हणजे 1600 मीटरचं अंतर धाव अंतर पूर्ण करताना एका उमेदवाराला जे आहे ती भोवळ आली आणि या भोवळी दरम्यान धक्कादायक म्हणजे त्याचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. परळी तालुक्यातील मांडीखेड येथील दीपक वाहवळे या तरुणांनी मोठ्या आशेने आणि स्वप्नाने जे आहे पोलीस भरतीचं स्वप्न पाहिलं आणि बीडच्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवरती आज 1600 मीटरचं अंतर धाव घेण्यासाठी तो मैदानावरती पोहोचला. मात्र ही धाव पूर्ण होण्याच्या अगोदरच त्याला मैदानावरती चक्कर आली आणि तो जमिनीवरती कोसळला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनाने धावत त्या तरुणाला जे आहे ते रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि याच दरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेने सबंध परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तर या शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच त्याचा मृत्यू हार्ट अटॅकनी झाला की अन्य कशाने याचं कारण जे आहे ते लवकर स्पष्ट होणार आहे.
मराठीला गावठी भाषा म्हणून हिणवल्याचा प्रकार नाशिकमध्ये समोर आला असून या प्रकरणी मनसेकडून एका खाजगी क्लासमधील कर्मचाऱ्यांना चोप देखील देण्यात आला आहे. नाशिकच्या शरणपूर रोडवरील फिजिक्स विद्यापीठ इथे हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. या क्लासमधील काही विद्यार्थ्यांनी राजगड या मनसे कार्यालयामध्ये येऊन याबाबत तक्रारी दिल्या होत्या. आम्हाला मराठी भाषा बोलू नका असं सांगितलं जात होतं. यासोबतच तुम्ही गावठी भाषा का बोलतात असं देखील आम्हाला इथले शिक्षक जे आहेत ते बोलून दाखवतात अशी देखील तक्रारी मनसेकडे समोर आल्या होत्या. दरम्यान याबाबत मनसेचे युवा सेनेचे पदाधिकारी या संबंधित क्लासमध्ये धडकले. त्यांनी याबाबत विचारणा देखील केली. यासोबतच ज्या कर्मचाऱ्यांनी मराठीला गावठी भाषा म्हणून हिणवले होते त्याला मनसे स्टाईल चोप देखील देण्यात आला आहे. यासोबतच मनसेकडून संबंधित क्लास चालकाला इशारा देखील देण्यात आला असून पुढील 8 दिवसामध्ये सर्व परप्रांतीय कर्मचारी इथून काढा, यासोबतच इथे मराठीच माणसं जे आहेत ते दिसायला हवेत, इथे मराठी भाषाच बोलली पाहिजेत असं देखील सूचना ज्या आहेत त्या मनसेकडून देण्यात आल्या आहेत. दरम्यान संबंधित प्रकाराबाबत क्लास चालकाशी देखील आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी कोणताही संपर्क होऊ शकलेला नाहीये.
विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये चर्चा झालेल्या आहेत, कारण वारंवार शरद पवार गटाकडून जे वक्तव्य येत होते विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये त्यावर सुद्धा दिल्लीमध्ये ती चर्चा झालेली आहे. तर विलिनीकरणाला विरोध कायम असल्याचं महत्त्वाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की जे निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत आणि जे निर्णय घेऊ शकतात या सर्वांनीच आज महत्त्वाचे सुनेत्रा पवार होत्या, पार्थ पवार होते, जय पवार होते, त्याचबरोबर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या पाचही जणांमध्ये बैठक झाली.
पंतप्रधानांकडे जाण्याच्या अगोदर पण बैठक झाली आणि नंतर संपूर्ण बैठका संपल्यानंतर सुद्धा बैठक झालेली आहे. आणि यामध्ये असं ठरलेलं आहे की विलीनीकरणाला आता सध्या कोणतंही सकारात्मक पवित्रा या नेत्यांनी घेतलेला नाही आहे आणि आता इतक्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये घाई गडबडीमध्ये विलीनीकरण केलं जाणार नाही. विलीनीकरणाला राष्ट्रवादीमधून अद्यापही विरोध असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता तरी विलीनीकरणाला स्वल्पविराम मिळालेला आहे असं म्हणता येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की सुनेत्रा पवार यांनी अद्यापही राज्यसभेचा राजीनामा दिलेला नाही आहे, कारण काही अवधी थांबणार आहेत आणि त्यानंतरच हा राज्यसभेचा राजीनामा दिला जाणार आहे.